मी Hirabai Nanasaheb Gangurde, मी तुमच्यासमोर एक एकनाथ महाराजावरून गाणं म्हणत आहे, ते नक्की बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. एकनाथ महाराजांना पैठणच्या ग बामणांनी लई त्रास दिले होते. एकनाथ ग महाराजांना पैठणच्या ना बामणांनी लई त्रास दिले होते. जातीच्या ग खाटकाला बाय ग पान खाऊन ना त्यांच्या अंगावर थुकायला लावले होते. जातीच्या ग खाटकाला त्यांच्या अंगावर थुकायला लावले होते. एकनाथ महाराज बोलते खाटकाला, तुम्ही लई पुण्य केले, एकशे एकवीस वेळा गोदावरीला माझे स्नान झाले. तुम्ही लई पुण्य केले, एकशे एकवीस वेळा गोदावरीला माझे स्नान झाले. एकनाथ महाराजांच्या घरी श्रीखंडे नग काम केले. एकनाथ महाराजांच्या घरी श्रीखंडे नग काम केले. बाय ते विठ्ठल पंतदेव एकनाथ महाराजाला ओळखून आले. बाय ते विठ्ठल पंतदेव एकनाथ महाराजांना ओळखायला नाही आले. बाय ग गळ्यात नाही ना हातात ना टाळ मुरजू आणि गोदावरीच्या कुशीत आणि विठ्ठल विठ्ठल म्हणून त्यांचे देह अर्पण केले. बाय ग गळ्यात नविना हातात ना टाळ मुरजू गोदावरीच्या कुशीत विठ्ठल विठ्ठल म्हणून त्यांचे देह अर्पण केले. बाय ग एकनाथ महाराज लई भोळे संत होऊन गेले. बाय ते एकनाथ महाराज लई भोळे संत होऊन गेले.